अर्ज राहिलेले आहेत, काय सांगा?
करमाळा 2026 करमाळा पंचायत समिती जिल्हा परिषद करता राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं पांडे जिल्हा परिषद करिता गुणबाई विष्णू विष्णू रणदिवे या रिक्षा चिन्हावरती जिल्हा परिषद करिता उभा. तिसरे गणाकरिता मी अंगद देवकते राष्ट्रीय समाज पक्षाकडनं रिक्षा या चिन्हावर उभा आहे. त्यानंतर आमचे ॲडव्होकेट जमीर शेख हे कुर्टी गणात उभा आहेत. त्यांचं एक निवडणूक चिन्ह आहे एक कपाट. आणि त्याचबरोबर ॲडव्होकेट जमीर शेख हे कित्तूर गणात उभा आहेत राष्ट्रीय समाज पक्षाकडनं, तर त्यांची निवडणूक चिन्ह आहे त्या ठिकाणी कपाट. तर आमच्या दोन पंचायत गणाला कुर्टी आणि कित्तूर कपाट चिन्ह आहे आणि पांडे जिल्हा परिषद करिता गुणाबाई रणदिवे यांना त्या ठिकाणी रिक्षा आहे आणि हिसरे गणाकरिता राष्ट्रीय समाज पक्षाचे अंगद देवकते यांना त्या ठिकाणी रिक्षा आहे. दोन रिक्षा आणि दोन कपाट असे राष्ट्रीय समाज पक्षाचे चिन्ह निवडणूक आयोगाने दिले आहेत. आम्ही त्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आता आज उद्यापासून आमचा ह्या चारही गणात प्रचार जोरदार सुरू होणार आहे. आणि आता राष्ट्रीय काँग्रेस बरोबर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस त्यांचे काय पदाधिकारी आहेत, त्यांच्यावर काय बोलणं झालं. आमची राष्ट्रीय काँग्रेस नगरपालिकेला देखील युती केली होती. त्याच माध्यमातून आता देखील करमाळा पंचायत समिती जिल्हा परिषद करिता राष्ट्रीय भारतीय काँग्रेस आणि राष्ट्रीय समाज पक्षाची आम्ही तालुक्यात करमाळा तालुक्यासाठी युती जाहीर केलेली आहे. त्यामुळं त्यांच्या दोन ठिकाणी काय जागा आहेत, त्यांनाही आम्ही सामावून घेतो. आमच्या चार ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आमचे प्रहार शेतकरी संघटना त्यांची आमची फॉर्म भरल्यापासून सुरुवात बोलणी चालू होती. आज देखील मला ते माझे मित्र भेटले आणि बच्चू भाऊंचा निरोप आणि जानकर साहेबाचा निरोप, महादेव जानकर यांचा निरोप आम्हाला मिळाला आहे. प्रहारचा राष्ट्रीय राष्ट्रीय समाज पक्षाला चार गणाकरिता जिल्हा परिषद एक आणि तीन गणाकरिता आम्हाला या ठिकाणी पाठिंबा मिळणार आहे. त्यांचाही आम्ही पाठिंबा स्वीकार करतो. त्यांची बोलणी आहेच. उद्या परवा त्यांचा पाठिंबा अधिकृत आम्ही पत्र गेल्याशिवाय त्यांचा पाठिंबा जाहीर करणार नाही. अधिकृत अधिकृत जर पत्र मिळेल तर त्यांचा आम्ही पाठिंबा स्वीकृत करणार आहोत.
यामध्ये प्रचार सभा मध्ये महादेव जानकर साहेब वगैरे असे काय होणार?
यामध्ये जानकर साहेबांच्या सभा देखील होणार आहेत. पांडे जिल्हा परिषद करता गुणाबाई रणदिवे यांच्याकरिता सभा होणार आहेत. इसरेगानाकरिता अंगद देवकते यांच्या प्रचारासाठी जानकर साहेब येणार आहेत. पदयात्रा असतील, कॉर्नर सभा असतील. ॲडव्होकेट जमीर शेख कित्तूर आणि कोर्टी या गणाकरिता उभा आहेत. त्यांच्या कोर्टी आणि कित्तूर पारेवाडी या भागात आम्ही जानकर साहेबांच्या सभा घेणार आहोत. आणि जानकर साहेब आम्हाला पदयात्रा किंवा त्या ठिकाणी सभा या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. आमचं पॉम्पलेट, पोस्टर आम्ही घराघरापर्यंत पोहोचवणार आहेत. आम्ही शेतकऱ्यांच्या आणण्यासाठी रस्त्याचे प्रश्न असतील, रेशनचे प्रश्न असतील, त्यानंतर रेटेवाडी उपसा सिंचन योजना असेल, त्यानंतर आमच्या कोळगाव भागातील कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हावं, त्यात शेतकऱ्यांनी अनेक शेतकऱ्यांनी पाईपलाईन केल्या होत्या उतारावरती, शेतीच्या उतारावरती कर्ज काढून, त्याच्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये पाठपुरावा करणार आहोत. त्यासाठी आम्ही ह्याच्या अगोदर अनेक तहसील करमाळा तहसीलवरती पांडे जिल्हा परिषद, कुर्टी पंचायत समिती जिल्हा परिषद, कित्तूर पंचायत समिती, हिसरे पंचायत समिती ह्या भागातील असंख्य प्रश्न आम्ही या ठिकाणी मोर्चे काढून, आंदोलन काढून, निवेदन देऊन असंख्य प्रश्न आम्ही सोडवलेत. त्यामुळं या ठिकाणी आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाला या तालुक्यातील जनता नक्कीच स्वीकृत करायला आम्हाला निवडून देतील अशी आमची अपेक्षा आहे. त्याचबरोबर ह्या तालुक्यात इतर पक्षाचे नेते जे पक्षाचे आमदार असतील किंवा माजी आमदार असतील, त्यांनी ह्या बाबतीत कोलांटे उड्या मारल्यात की आज ह्या पक्षात न उद्या त्या पक्षात, उद्या त्या पक्षात ह्या पक्षात, सगळा चिखल झालाय. त्यामुळं शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या चिखल करणाऱ्या नेत्यांपासून सावध राहिलं पाहिजे आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला, काँग्रेसच्या उमेदवाराला आणि आमच्याबरोबर जे सहकारी येतील त्यांच्या उमेदवाराला शेतकऱ्यांनी सावध होऊन, मतदारांनी सावध होऊन आमच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी निवडून द्यावीत अशी मी आपल्या माध्यमातून, TV9च्या माध्यमातून, संघर्ष न्यूज आणि सोलापूर माझा च्या माध्यमातून आव्हान आणि विनंती करतो की राष्ट्रीय समाज पक्षाचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभा असतील त्या ठिकाणी करमाळा तालुक्यातील मतदारांना रिक्षा दोन ठिकाणी आहेत, एक जिल्हा परिषद पांडे त्या ठिकाणी निवडून द्यावं, इसरे गणासाठी रिक्षा आहे त्या ठिकाणी निवडून द्यावं, त्याचबरोबर कित्तूर आणि कुर्टीगण याकरता कपाट आहे त्या ठिकाणी निवडून द्यावं, हीच आपल्या माध्यमातून कळकळी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.